मीरा.
बोलू ना.
बाबू जायचं आवरलं आपलं.
या या या, त्याला हाक मार, त्या कोंबड्याला हाक मार. या ग. अस कर, अस कर ना.
हॅलो.
हं? कुठे कोंबड्या आपल्या? ते बघ, तिथे बघ. या या या. हिराला अंडा द्या एक खायला. कंची कोंबडी लागत गड्या हिराला अंडे खायला. कंची बूर न्यायची तुला?
कोणती न्यायची का?
कंची मला सांग, ती न्यायची का कंची? कंची या. या, या, या.
कोणती न्यायची वीरा? तर आता आम्ही निघालोय रिटर्न संगमनेरला आज आणि आपल्याला बागा जायचं आहे विरा लिंब आणायला. तर आजीने घेतलं बकेट. चला बागामध्ये, बागामध्ये जायचं.
लिंब पाडायला.
कशी बघा ते, बघ ना काय घेतलं तू.
बाई, बकेट घेतलं. लिंब आणू आपण त्या आता. बरं का बाई?
आजीनं बकेट घेतलं. चला आता जाऊ आपण मस्त लिंब लिंब आणू.
असं
राहुल काका काय करतो रे तिकडे? गायांना खायला टाकलं बाय राहुल काकाने. हा चल ना, जायचं ना.
चालली.
चल पिल्ल बाय. तर राहुल काकाच काय चालू आहे? आजी कुठं चालली रे बाबू?
हा, लिंब तुमचे
आजी कुठं चालली? आजी चालली बाय बागात चालली. आजी तर ओळखू ये ना. आजी हिरव्या साडी घालून कुठं गेली? हा दिसतच नाही आजी. तर हा आमच्या वीरूचा लिंबुनीचा बाग आहे. काय रे वीरा, तुझा आहे ना बाग? हा किती लिंब आहे आपल्या बागामध्ये पाय बरं, किती लिंब आहे. बापरे लय लिंब आहे, लय लिंब आहे वीरा. काय रे करकुच्या लांडोर, मोराच्या लांडोर आहे तिकडं. मका उकरून खाऊ राहिले ना. तिकडे कुठं चालली तू?
पाहत होते.
वीरा लय लिंब आहे. हे बघ खाली पडलेले, बघ हे बघ खाली पडलेले लिंब बघ, हे बघ बघ तुझ्या बागात किती लिंब आहे.
दोन फटाके घाण काढली, कसं गोडाऊन दिसत असं तिकडची घाण काढायची घाण झाली बागा. काँग्रेस झाले खूप, पाणी भरून ठेवावं लागल. या बघ अशी लिंब घ्यायची बाई.
आया टाकलं बादलीत आजीनं, आजीनं घेतलं लिंब.
आता इकडं खाली मशी पण ते वागता येत नाही आपल्याला. पटांगणा पटांगणातलीच घेते. सोनू असते तर तिला टपा टपा गोळा करते बाबा. बाई द्या किती
खाली बरेच.
कसं आहे बाग विरा? हं? बाग कसं आहे? लिंबाच्या बाग काटे टोचाच्या बोल का, काटे टोचाच्या काटे. हो का आजी, आजीनं बघितलं लिंब गोळा केले बघ. हिला घेते का तुझ्याकडं? मी बघतो.
आहेत लिंब.
वीराला ना लिंब दिसले समोर आणि वीराचं चालतंय हळूच काटा. यो यो काटा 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 सोड, सोड, सोड. काटे. किती लिंब आहे बाबू. हे बघ, हे बघ केवढे लिंब आहे इथं, किती आहे हे बघ. का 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 आजी काय म्हणते? तुला देऊ? तिला लिंबू लागत आहे.
अशी मोठी लिंब गोळा करायला बाई.
तू खाल्लं लिंबू?
ए बेटा.
तू खाल्लं? हं, खाल्लं तू?
ए
खायचं नसतं हा? आंबट असतं.
पटापटा मोठं लिंब यायचं आपण.
आई ग,
हं? बाई.
इकडं पाय ना.
अगो बयो, नको वीरा, नको आंबट. शी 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 बाबा.
छी. तुला आंबट नाही लागत आहे का?
नाही.
नाही.
नाही लागत म्हणते ना. शी बाबा ते.
हम्म.
आ, हे बघ काय कसे लिंब तोडले बघ.
आंबट आहे. हे आजीने किती तोडले बघ.
हे बघ किती भारी आहे बघ. हे बघ, हे बघ इथे एक आहे मोठं बघ.
मी
बाबा बाबा आहे. गाय गाय दाखवा हो तिला. गाय शेळ्या दाखवा, शेळ्या शेळ्या दाखवा, गाय दाखवा. हो.
सगळं सोडून आणलंय, 20 मिनिटात टच नाही. हा राहणार जायचं
हे रा.
तुम्ही माझ्या इराला पैसे नको, तुला पैसे लय आवडायचे बाबाचे ना आईचे. घ्या त्या बाय, पाय बरं. दिलं लिंबू टाकून दिलं पण पैसे घेतले पूर्ण. हा पप्पी बाबाला पप्पी आता पैसे दिले हो. एक पप्पी दे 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 दिली गो. आता लय हुशार आहे, लय हुशार लेकरू.
हा, किती हुशार आहे.
बाय बाय बाबाला म्हणा, बाय बाय कर ना, कर ना असं एका हाताना असं कर, बाय बाय.
याचं काय घेशील तू?
काय घेऊ म्हणा मी अजून खातच नाही काही.
खाऊ.
कोणाकडे द्यायचे? पप्पा द्यायचे का मम्मी का? इकडे आहात तुम्ही. कोणाकडे द्यायचे पाहू पैसे?
माझ्याकडं.
दोघ. मम्मी म्हणली ती,
मम्मी मम्मी म्हणती, मम्मी म्हणती.
दे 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 पैसे
मम्मी म्हणली. पण मम्मी तिकडं, मम्मी कधी मम्मी कर.
दे दे.
पाहू दे बरं, तू ये बरं इकडे दे तिकडे.
दोघं या चला.
दे.
हा, कोणाला द्यायचं बाई पैसा मागा दोघं.
कोणाला देशील बाबू तू?
काय रे?
मम्मीला का पप्पाला दे. हा.
दे मला.
मम्माला देशील, पप्पाला नाही द्यायचे.
दे दे.
दे ना मग, आम्हाला दे ना, दे.
ते पाय, तिनं पैसे इकडल्या हातात घेतले आता.
पैसा दे ना बाबू.
दे बाबडे.
पैसा.
दे.
बळच नाही वाढायचे बघ.
दे.
अच्छा, दे.
प्रेमाना.
आम्हाला दे.
दे.
कोणाला देशील तू? पप्पाला का मम्माला?
दे त्यांना. दे. हा, दे.
घे.
आणि घे.
घे बाई, घे.
आता तू लिंबू घे.
आल्या आल्या आल्या, मम्मीला दिले नाही ग.
हा, बाई.
नाही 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 नाही.
परत द्या.
अयो.
दे.
द्यावं वाटत नाही पाय.
मग किती लेकराला कळत पा.
परत द्या मला.
चला.
चला चला.
बैठो मग काय.
येऊ का दादा?
हा जा.
बस बस.
जा बाबा, आता तुमचं ते अर्जुनचं का नाही.
हा ना.
तुमचे पैसे इथं बसून काय आहे?
तू थांब ना वीरू आजीजवळ.
इथंच इथंच आता विरा इथंच आहे. नाही देणार पप्पा तुला.
हा.
बाई, मम्मी कधी देणार तुला?
राहील ना हो?
थांब ना, त्याला इथे ठेवायला लागेल असा.
देवाला जर गेलं तर महादेवाला.
पाय पाय पोट पाय पोट पाय पोट पाय पोट.
तुम्ही इकडे.
2 मिनिटं गाडी शूटिंग.
बाय बाय वीरा. वीरा वीरा तर काय बघा ना. आज चतुर्थीला मस्त गणपती बाप्पाला मी फुल ठेवलं, इथं होतं फुल.
गणपतीला आवडतं ना.
हा.
जास्वंदीच लागतं. हो चालेल.
वीरा बाय. तिला कॉन्फिडन्स आहे, मला सोडून जाऊ शकत नाही.
तिला माहित आहे बाबा जवळ मी काय राहू शकत नाही, पप्पा ते जाऊ शकत नाही.
बाय बाय वीरा. वीराला काहीच वाटा ना.
वीराला काही वाटा ना, वीरा मस्त बाबा सोबत.
विचार करते ती आणि विचार नक्कीच चाललंय काय.
वीरा काय रे?
तिकडून आणू का?
यायचं नाही नाही.
ऐक ना.
जा तिकडून. नाही रडली ग ती, शहाणी, तिला कळत.
तिला माहिती द्या त्याचा.
आपले माणसं आपल्याला देणार आहे.
तिला माहिती मला नेणारच आहे.
बाई
हळू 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 हळू.
फुल कॉन्फिडन्स.
जा आता हा?
खाली वाका.
काही नाही काही नाही.
मला एक मुक्का दे.
हा, बाबाला पप्पा दे.
एक मुक्का दे.
पप्पी दे. दीती ग दीती, पाय किती हुशार लेकरू पाय.
हा, बाबा लय शहाणा आहे रे बच्चडू माझं. जा.
बाय बाय कर आता बाबाला. Bye bye.
बाबाला bye bye.
Bye bye.
Bye bye.
ए बीरा, पाय ना
हे इकडं बाय,
हा कर
इकडं.
इकडं बाय.
काकीला बाय बाय कर.
माझ्याकडं माझ्याकडं.
आजीला बाय बाय कर.
Bye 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 bye. या मग आता
हा.
हा.
दरवाजा वडा.
दमान जा.
फोन करा पोचले हा.
हा.
चालेल.
चाल.
तुमचं सारं घेतलं का?
बाबा का पाहत ग.
सगळं घेतलं.
जा बा, हा? जा आता परत कवा येशील माया का बाई?
आता कधी येशील विरा तू परत? कधी पण येऊ शकतो.
चाल चाल चाल.
प्लॅनिंग नाही.
चल आता आहे ना निघत लय उशीर झाला.
टाइम जातो.
चालेल.
चला येऊ का अक्का?